जय शिवराय मित्रांनो, तर यावर्षी आम्ही सादर केला आहे किल्ले सिंहगड प्रतिकृती. तर हा सिंहगड किल्ला पूर्वी आदिलशाहीत होता. दादोजी कोंडदेव हे विजापुराकडूनच म्हणजेच आदिलशाहीकडून सुभेदार म्हणून नेमले होते. पुढे इसवी सन 1647मध्ये दादोजी कोंडदेवांचे निधन झाल्यावर कोंढाण्यावरील किल्लेदार सिद्धी अंबर यालाच लाच देऊन शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला व या गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. तर बघूया आम्ही सादर केलेला किल्ले सिंहगड प्रतिकृती.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच, तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.